माळरानावर आढळणारी ही चमत्कारिक पाने आरोग्याच्या अनेक समस्या दूर करतील. दैनंदिन जीवनात येणाऱ्या आरोग्याच्या अनेक छोट्या मोठ्या समस्या ते गंभीर समस्यांपर्यंत ही पाने प्रभावी ठरत असतात. तर ही पाने दुसरी तिसरी कुठलीही नसून रुईच्या झाडाची पाने आहेत. रुईच्या झाडाला मंदार वृक्ष असंही म्हणतात आणि त्याचे बहुतेक भाग, पाने, फुले, मुळे आणि बिया हर्बल किंवा आयुर्वेदिक औषधांमध्ये वापरले जातात. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आज आपण रुईच्या पानांचे आयुर्वेदिक महत्त्व आणि उपयोग पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, डायबेटीसच्या पेशंटने रुईची पाने तळपायाला बांधून मोजे घालावे व 4 तास तसेच ठेवावे, शुगर कमी होते. नंबर 2, कुष्ठरोग. रुईची पाने कुटून त्यात मोहरीचे तेल मिसळून ते तेल जखमांवर लावल्यास त्या लवकर भरून येतात. नंबर 3, विंचू चावला असेल तर किंवा विषारी कीटकदंश झाला असेल तर तिथे रुईचा चीक लावावा, वेदना कमी होतात. नंबर 4, रुईच्या पानांचा डिंक जर नायटा झालेल्या जागेवर लावला तर नायटा व इतरही त्वचारोग बरे होतात. नंबर 5, रुईची फुले सुकवून त्याचे चूर्ण करून मधातून घ्यावे. अस्थमा, दमा व श्वसनाचे फुफ्फुसाचे आजार बरे होतात. नंबर 6, रुईचे देठ व पाने पाण्यात भिजवून नंतर ते पाणी मोडाला किंवा कोंबाला लावावे, तो गळून पडतो व मूळव्याध बरा होतो. नंबर 7, मधमाशी, गांधीलमाशी चावून तिचा काटा तसाच राहिला असेल तर तोही निघून जातो. यासाठी रुईच्या पानाचा चीक ज्या ठिकाणी मधमाशीने किंवा गांधीलमाशीने दंश केला आहे त्या ठिकाणी आपण लावावा. नंबर 8, कान दुखत असेल तर रुईचे पिकलेले पान घेऊन त्याला थोडा तुपाचा हात लावून गरम करावे, मग त्याचा रस कानात घालावा. असे 2-3दा केल्यावर कानदुखीच्या आजारामध्ये आपल्याला आराम मिळतो. नंबर 9, पंच किंवा दशपर्णी द्रावणात पिकावर ऑर्गेनिक स्प्रे करण्यासाठी रुईच्या पानांचा उपयोग करतात. बेल, कडुलिंब, सीताफळ, उंबर, घाणेरी, करंजी, धोत्रा इत्यादी पानांचा अर्क आणि गोमूत्र एकत्रित करून आपण त्याची फवारणी करू शकतो. नंबर 10, पांढरी रुईची फुले सुकवून नंतर ती थोडी गरम करून त्याची पूड करावी आणि 2 चिमूट मधासोबत घेतल्यास दम्याचा त्रास कमी होतो. नंबर 11, मुका मार लागल्यास त्या ठिकाणी रुईची पाने तव्यावर गरम करून त्याने शेकावे, आराम मिळेल. नंबर 12, छातीत कफ जास्त झाल्यास रुईच्या पानांचा शेक देतात. यामुळे छातीमध्ये साठलेला कफ वितळून निघून जाण्यास मदत होते. यासोबतच आपल्या हाताच्या बोटात किंवा कुठेही काटा रुतला असेल तर थोडेसे सुईने त्या जागीवरची स्किन काढून टाकावी आणि तिथे रुईच्या पानाचा चीक लावावा. थोड्या वेळाने काटा हळूहळू वर येईल. तर मंडळी, हे होते रुईच्या पानाचे औषधी उपयोग, जे आपल्याला दैनंदिन जीवनात येणाऱ्या छोट्या मोठ्या आरोग्याच्या समस्यांसाठी नक्कीच उपयोगी ठरतील. तर मग नक्कीच याचा वापर करा आणि तुमचं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.